पुसद तहसील येथे मृत्यू नोंदसाठी पैशाची मागणी करणारा लिपिक तीन महिन्यासाठी निलंबित. पुसद तहसील कार्यालयातील मृत्यू नोंदीचे दाखले मिळणाऱ्या विभागात मृत्यूची नोंद घेऊन दाखल्यासाठी लिपिकाने पैशाची मागणी केली. तक्रारदार गजानन तोडक यांनी लिपिकाचे स्टिंग ऑपरेशन केले. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे महसूल प्रशासनात एकच खळबळ उडाली. महसूल विभागाने याची दखल घेत लिपिकावर तात्काळ कारवाई करत त्याला तीन महिन्याकरिता निलंबित केले आहे. प्राप्त माहितीनुसार पुसद तहसील कार्यालयातील बाळू पवार हा जन्ममृत्यू विभागातील सेतूमध्ये कार्यरत आहे. काही दिवसांपूर्वी गजानन तोडक यांनी तहसीलमध्ये वडिलांच्या नावाची मृत्यूची नोंद घेण्याकरिता रीतसर अर्ज सादर केला. गजानन तोडक यांचे वडील तुकाराम तोडक यांचा मृत्यू एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाला होता. त्यावेळी काही कारणास्तव मृत्यू नोंद करण्यात आली नव्हती. मात्र त्यांचे सुपुत्र गजानन तोडक हे अनेक दिवसांपासून तहसीलमधील या कार्यालयात चकरा मारीत होते. अर्ज देऊन दोन महिने झाले तरी संबंधित लिपिक नोंद करीत नव्हता. याच्यासह तालुक्यातील व शहरातील इतरही नागरिकांना सुद्धा विविध दाखल्यांसाठी हा लिपिक त्रास देत होता. प्रत्येक दाखल्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने पैसे मागत होता, हे विशेष. याच्या कारणांचा कळस इतका झाला की खुद्द तहसीलदारांच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांच्या समक्ष पैसे घेतल्याची कबुली देऊन सर्वच विभागातील शासकीय कर्मचारी पैसे घेऊन असतात, नागरिकांची फुकट कामं करायचे का, असा सवालही त्यांनी तहसीलदारांना विचारला. याच्यापेक्षा दुर्दैव काय? तहसीलदारांनी तात्काळ दखल घेत संबंधित लिपिक बाळू पवार याला तीन महिन्याकरिता निलंबित केले आहे. मात्र तक्रारदार यांनी संबंधित लिपिकाला बडतर्फ करावे अशी मागणी तहसीलदारांसह जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. ग्रामीण भागातून येणाऱ्या गरिबांना प्रत्येक कामासाठी अडवणूक केली जात होती. पैशाची मागणी ही नित्याचीच बाब झाली होती. सर्वांसमोरच पैसे मागणारा लिपिक चर्चेत होता. या घटनेवरून शासकीय सर्वच कार्यालयांमध्ये विशेष करून पोलीस विभाग, वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण विभाग, महसूल विभाग यासह अत्यंत दुर्लक्षित असलेले सिंचन विभाग, जलसंपदा विभाग यामध्येही मोठ्या प्रमाणात असाच भ्रष्टाचार आणि नागरिकांना त्रास देण्याचे काम सुरू आहे. तर आता ठामपणे उभे राहणे गरजेचे आहे.